तर मी आले आहे आपल्याला जिथे पूर्णतः निराधारांचा आधार आश्रम करायचा आहे, तिकडे आलेली आहे. तर तुम्हाला मी सर्व थोडं दाखवते. ओके. तर सगळ्यात आधी तर तुम्ही हे बघा, मधाचं इथे मधाचं पोळं होतं, त्याचं प्युअर असं हे मध काढलेलं आहे आणि खूप गोड आहे हे मध. ओके. तर चला मी तुम्हाला दाखवते. हे बघा, ही अशी झाडं आहेत पूर्ण. ओके, दाखवते तुम्हाला, आपण बोलूया. आणि ही अशी पूर्ण अमराई आहे. वातावरण खूप छान आहे, खूप सुंदर वातावरण आहे. ही पूर्ण आमराई आहे. मी आता आमराईमधून चालतीये, तर तुम्हाला मी दाखवते. तर हे पूर्ण 40 एकरचा प्लॉट आहे. याच्यामध्ये 1 एकर जागेवर आपण आश्रम बनवतोय आणि हे आश्रमाला आपण कोणाकडूनही डोनेशन घेत नाहीये, तुम्हा सर्वांनाच माहीत आहे. आपण हे आश्रम पूर्णतः निराधारांसाठी बनवतोय. आणि 23 एप्रिल 2025ला आपण याचं उद्घाटन करणार आहोत आपल्या आश्रमाचं. आणि आपला जो वर्धापन दिन आहे तो वर्धापन दिन सुद्धा आपण इथेच साजरा करणार आहोत. ही गाय आहे, गाय. <laughs> आपण इकडे ध्यान केंद्र सुद्धा बनवलेलं आहे. ध्यान केंद्र तुम्हाला दाखवते. हे ध्यान केंद्र आहे. अजून काम चालू आहे म्हणून असं वाटतं आपल्याला. तर हे ध्यान केंद्र आहे. हे ध्यान केंद्र आहे आणि ते समोर आपलं आश्रम आहे. ठीक आहे. तर हे ध्यान केंद्र आहे. ध्यान केंद्रासमोर आपलं आपलं ते दरवाजा उघडा ना. आणि शेती वगैरे, खूप चांगलं वातावरण आहे इकडे. वातावरण, विहीर आहे, खूप छान वातावरण आहे. तर जवळजवळ काम पूर्ण होत आलेलं आहे आश्रमाचं. पुढच्या आठवड्यामध्ये बेड वगैरे आपण घेणार आहोत. तुम्हाला माहिती आहे की 20 लोकांना मी दत्तक घेणार आहे. 20 लोकांचं नियोजन आहे हे. असं तर चालू आहे अजून बांधकाम. तर बघा, मग बघा, नाही तर जाऊ का मी काय श्याम राजपूत ध्यान केंद्रामध्ये. ओके. जे आपले आहे असणार आहेत आश्रमामध्ये, ते वयस्कर असल्यामुळे त्यांना टॉयलेट, असे टॉयलेटची सोय केलेली आहे. बंद करा. अशा पद्धतीनं निसर्गरम्य ठिकाणी आपण आश्रम बनवलाय. आणि इकडे ना हे पण केले आपण. थांबा, दाखवते तुम्हाला.
नौका विहार पण आपण करू शकतो, अशी सोय पण आपण इथे केलेली आहे. नौका, थोडं पाणी, ही बघा, ही आहे नौका आणि आपण इथे विहार करणार. हे नौका विहार. Thank you पिलू. हे बघा, इथे अजून एक अशी नौका घेऊन ठेवली आहे. अशा दोन आहेत नौका. तर नौका विहार पण आपण करूया मस्तपैकी. राहू द्या, हा बसते इथंच. ओ my God, शांत वाटतं खूप पिल्लू, खरंच इथं खूप शांत वाटतं. वातावरण दाखवते पुन्हा. खूप छान वातावरण आहे बघ. तर खूप छान वातावरण आहे, खूप शांत वाटतं, खूप सुंदर वाटतं. ताई कधी येऊ? पिलू कधी पण येऊ शकते तू, आत्ता पण येऊ शकते, असं काही नाही आहे. तुला यायचं असेल तर मला कॉन्टॅक्ट कर. माझ्या आता जरा फेऱ्या इथे जास्त वाढतील, कारण का की खूपसं काम करायचं बाकी राहिलं आहे ना, तर त्याच्यामुळे माझ्या फेऱ्या वाढणार आहेत. तर तू माझ्यासोबत येऊ शकतेस. आणि इकडे आपण तुम्हा सर्वांनाच माहिती आहे की आपण जो आश्रम बनवतो आहे त्या आश्रमासाठी आपण कोणाकडूनही डोनेशन घेत नाही, पण आश्रमाच्या सोबतच आपण <clears throat> एक कृषी पर्यटनची कॉन्सेप्ट राबवणार आहोत. तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे की त्याच्यामध्ये तुम्ही फळभाज्या, शेती, पुन्हा रेन डान्स वगैरे पण आपण इथे करणार आहोत, किंवा मातीच्या म्हणजे मातीपासून वस्तू कुंभार जे बनवतात त्या वस्तूसुद्धा इथे बनवणार आहोत. वेगळ्या वेगळ्या ॲक्टिव्हिटीज आपण इथे करणार आहोत. लहान मुलांसाठी गार्डन पण बनवणार आहोत. असा खूप चांगला कॉन्सेप्ट आहे. तुम्हाला जर इथे येऊन तुम्ही कृषी पर्यटनाचा सुद्धा आनंद घेऊ शकता. कृषी पर्यटनाचा आनंद घेऊ शकता. आणि आपण इकडे ज्या 20 लोकांना आपण पूर्णतः निराधार लोकांना आपण दत्तक घेणार आहोत, त्याची प्रोसिजर जी आहे थोडी किचकट आहे, कायदेशीर प्रोसिजर, कारण कायद्यामध्ये अशा लोकांना पूर्णतः निराधार लोकांचा साधी जनगणनासुद्धा झालेली नाही, त्यांच्याबद्दलचे काही कायदेही अजून परफेक्टली अस्तित्वात नाही. अशा परिस्थितीमध्ये आपण त्यांना पूर्णतः दत्तक घेऊन त्यांचं संगोपन करणार आहोत. तर खूप चांगला हा प्रोजेक्ट आहे आणि मला ह्या प्रोजेक्ट मी करू नये किंवा हा हा होऊ नये म्हणून खूप लोकांनी प्रयत्न केला. परंतु ठीक आहे बघा कसं आहे, कुठल्याही चांगल्या कामाला अडचणी तर येतातच, असं नाही की नाही येत, बरोबर? अडीअडचणी येतात, पण त्या अडचणीवरून मात करणं हे आपलं काम असतं आणि तोच प्रयत्न मी केला आहे. अडीअडचणीवर मात केलेला आहे. आता पुढच्या आठवड्यामध्ये कॉट्स वगैरे घेईल. टेक्निकली प्रोसिजर पण सुरू आहे. हा आवाज येतो का कधी ऐकायला आपल्याला? पक्ष्यांचा आवाज आहे. तर थांबला. खूप अशी कामं सुरू आहेत. अजूनही कामं. इथून बघा पाईपलाईन आपण काढलेली आहे, दाखवते तुम्हाला. ही दिसते हे पाईपलाईन. असे बरीचशी कामं आहेत ना अजून बाकी आहेत. राजपूत जा. ओके, नेक्स्ट टाइम गेल्यावर की येते सोबत पक्का. ओके. पिल्या तू आत्ताच जा. टॉयलेट घाण हा कारण का की ते बनवून ठेवलेले आहेत आणि काम जेव्हा चालू असतो त्यावेळेला घाण असतेच. पण 23 एप्रिलपर्यंत सगळ्या गोष्टी क्लीन होऊन जातील. तुम्हाला बघून असं वाटतं की मी तुमचं लेकरू नाही, तुम्ही माझी आहे, इतकं यंग दिसता. <laughs> बाप छान. तर हे आश्रम पूर्ण होऊ नये, माझी बदनामी, मला त्रास असं खूप झालं. पण ठीक आहे, काय हरकत नाही. मला त्याच्यावर काय बोलायचं नाही आहे. लोकांचं कामच आहे त्रास देणं, आपलं काम आहे पुढे जाणं. ताई उद्या माझ्या घरी हळदी कुंकू म्हणजे वानचा प्रोग्राम आहे, तर या उद्या. सुरुवात तुम्हाला सांगून करते आहे. ओके. उद्या ना, उद्या मला सकाळी झेंडावंदन आहे. झेंडावंदनाचा कार्यक्रम आहे आणि संध्याकाळी सुद्धा मला एक कार्यक्रम आहे. तुझा हळदी कुंकू किती वाजता आहे? म्हणाले आई मला AC room देणार ना तुम्ही? हो, मिळेल तुम्हाला AC room. AC room पण बनवलेत आपण गेस्ट लोकांना. गेस्ट लोकांसाठी 10 रूम बनवलेले आहेत. म्हणजे काम चालू आहे त्याचं अजून. तर गेस्ट जे येतील त्यांच्यासाठी पण राहण्याची वगैरे तुम्ही सगळ्या या गोष्टीचा आनंद घेऊ शकता. 6पासून पुढे मी बघेल, मी कन्फर्म नाही सांगू शकत, पण बघेल मी, जमलं तर नक्कीच येईल. कारण उद्या एकदम दिवस, आज तर मी इथे आहे, मी माझ्या घरापासून नाही म्हटलं ना तरी 700 किलोमीटर दूर आहे. आता मी निघेल इथून. मला रात्री पण झोप नाही झाली व्यवस्थित, आज पण माझी झोप होणार नाही व्यवस्थित. तरी पण काम तर करणं गरजेचंच आहे ना.
तर आपला जो संकल्प घेतलेला तो किती जरी अडचणी आला तरी पूर्ण होतोय आणि पूर्ण नक्कीच होईल, काय त्याच्याबद्दल वाद नाही. निश्चिंत राहा तुम्ही. ताई, यानंतर कधी जाणार? मी येईल सोबत. ओके. मी 2-2 3-3 दिवसाला आता मला यावं लागेल, कारण खूपशी कामं आहेत, कामं व्हायची बाकी आहेत. तर 2-2 3-3 दिवसाला मी येणारच आहे. तर तू ये, कधी पण येऊ शकतेस माझ्यासोबत. तर चला, खूप शांत वाटते. पण एक आहे इथे मी इथे ना तुम्हाला दाखवलं ना, मी इथं मेडिटेशन ध्यान केंद्र मी केलेलं आहे. त्या ध्यान केंद्राचा पण तुम्ही छान उपभोग घेऊ शकता. आयुष्यामध्ये खूप चांगलं काय जगायचं असेल 4-5 दिवस तर तुम्ही नक्कीच या ठिकाणी या. आणि मी स्वतःच तर माझा पूर्ण आयुष्य पुढचं इथेच घालवणार आहे. तर तुम्ही पण अशा शांत ठिकाणी जिथे तुम्ही स्वतःला शोधू शकता. कसं आहे माहिती आहे का, आपण जगाशी हुज्जत घालतो, जगाशी भांडतो, बोलतो, सगळं करतो, पण कधी स्वतःशी आपण हुज्जत घालत नाही, भांडत नाही, बोलत नाही, स्वतःवर प्रेम करत नाही. जर असं करायचं असेल तर नक्कीच तुम्ही अशा ठिकाणी जायला पाहिजे. मी जाऊ का आणि तुम्ही मेसेज म्हणत वाचा म्हणजे ओके. तर तुम्ही सर्वजण या. काही लोकं मला म्हणाले, खूप वाईट वाटलं मला त्या लोकांचं, जे लोकं म्हणत होते की मी किडन्या विकेल, हे विकेल, म्हणजे कुठपर्यंत गेले. एवढा एखाद्या व्यक्तीचा इतका कसा काय कोणी द्वेष करू शकतो? ज्यांच्यामुळे आपलं अस्तित्व असतं, आज आपण त्याच व्यक्तीचा द्वेष कसा काय करू शकतो? म्हणजे इतकी लाचारी आणि इतकी बेईमानी कसं काय आपण करू शकतो? मी आत्ताच निघतो आई. ओके, निघा. तुम्हाला निघायचं तर निघा, है ना? अच्छा, निघा पण AC. माझं बॅग पॅक करत आहे मी. ओके. खूप छान वारं येते, खूप छान वाटते, शांत वाटते एकदम. मी इथे आल्यानंतर मेडिटेशन केलं 2 तास. एवढं मला बरं वाटलं ना, एवढं छान वाटलं, फार बरं वाटलं.
आई कसा येऊ, ॲड्रेस तर दे. 23 एप्रिलला दिला ॲड्रेस सगळ्यांना. चला, बस तुम्हाला दाखवायचं होतं आश्रमचं काम कुठपर्यंत आले ते. तरी आश्रम पूर्णतः निराधारांसाठी आहे आणि काही टेक्निकल गोष्टी आहेत, त्याच्यावर पण काम चालू आहे. आश्रमाचं बांधकाम पण चालू आहे. तर तुमच्या सगळ्यांच्या विश्वासामुळे आणि आशीर्वादामुळे मी हे घेतलेला संकल्प पूर्ण करू शकते. असाच विश्वास आणि आशीर्वाद कायम राहू द्या. Okay, bye, take care. जर आणखीन मेडिटेशन करते मी इथे 1-1.5 तासाच तरी कमी, 2 तास तरी, आणि मग निघते पुन्हा मुंबईला रिटर्न. Okay, bye.